नमस्कार मित्रांनो, आज आपण Alandi येथील श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिरास भेट देणार आहोत. मंदिराचे प्रवेशद्वार वर्तुळाकार असल्यामुळे खूपच आकर्षक दिसते. मंदिराच्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला इमारती आहेत. या इमारतीमध्ये राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. संकुल ओलांडल्यानंतर डाव्या साईडला चप्पल स्टँड आहे आणि समोर मुख्य मंदिराचे अद्भुत दृश्य दिसते. मंदिराच्या दैनंदिन कार्यक्रमाचे वेळापत्रक बोर्डवर लावलेले आहे. मंदिर पहाटे 5 वाजता उघडते आणि रात्री 10 वाजता बंद होते. तुम्ही बघू शकता, मंदिराला दोन्ही बाजूंनी पायऱ्या आहेत. पायऱ्यांच्या मध्यभागी झाडे लावलेली आहेत, त्यामुळे मंदिर खूपच आकर्षक दिसते. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आणि शांत आहे. पायऱ्या चढून वर आल्यानंतर वरच्या बाजूला गर्भगृहात संत गजानन महाराजांची एक सुंदर मूर्ती आहे. मंदिर संकुलनात एक ध्यान कक्ष आणि धार्मिक प्रवचनासाठी देखील जागा आहे. संत गजानन महाराजांची आरती आणि कीर्तनात सहभागी होण्यासाठी भाविक दररोज मंदिरात येतात. आम्ही देखील आरतीमध्ये सहभागी होऊन भक्तिभावाने बाहेर पडलो. मंदिरामध्ये विविध उत्सव साजरे करतात, ज्यात गजानन महाराज प्रकट दिन आणि रामनवमी हे सर्वात महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, तुम्ही देखील या मंदिराला एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला हे मंदिर आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.